रामकृष्ण हरी. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्याचा आजचा चौथा दिवस. पालखी जी आहे ती अगदी सकाळीच भवानी पेठेमधून आज संध्याकाळपर्यंत सोपानदेवांच्या सासवड नगरीमध्ये येऊन पोहोचेल. या मार्गामध्ये अत्यंत अवघड असा दिवे घाटाचा एक मोठा प्रवास असतो आणि तो पार करून सगळे जे वारकरी आहेत ते आपापल्या सोयीनुसार आपापल्या टप्प्यानुसार दिवे घाट पार करून इथे विसावतात. आत्ता आपण अशाच विसाव्याच्या अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर पुढे थांबलेलो आहोत आणि इथे योग विद्याधाम पिंपरी चिंचवड यांच्या वतीनं दरवर्षी वारकऱ्यांची मसाज सेवा केली जाते. आपल्याला आता समोर कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की इथे वारकऱ्यांची सेवा चाललेली आहे आणि ही अगदी भल्या पहाटेपासून ते मध्यरात्रीपर्यंत ही सेवा चालते. या सगळ्या सेवेमध्ये योग विद्याधाम या संस्थेचे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत ते अगदी सकाळपासून ते मध्यरात्रीपर्यंत कार्यरत असतात आणि याचं जे नियोजन आहे ते बरेच महिने आधी चालू असतं. आता आपण या योग विद्या धामचं ह्या सगळ्या वारकरी सेवेचं जे नियोजन आहे, वारकरी बंधू आहेत आपले, माऊली आहेत, ते करतात. त्यांच्याशी आपण थोडासा संवाद साधूयात. रामकृष्ण हरी माऊली.
हरिओम हरिओम, नमस्कार.
नमस्कार, हरिओम.
हा,
मला सांगा किती वर्षांपासून ही सगळी सेवा चालली आहे?
ही बारा वर्षापासून सुरू आहे आणि हे आता म्हणजे बारावं वर्ष आहे.
बर, बारा वर्ष. याची सुरुवात कोणी केली होती?
सुरुवात मी स्वतःच केली आहे.
बर,
माझं नाव प्रमोद निफाडकर, योग विद्याधाम पिंपरी चिंचवड या संस्थेचा मी केंद्र प्रमुख आहे.
हा, हम्म,
तर वारकरी जे हे पायी चालतात त्यांच्या सेवेसाठी आपणही काहीतरी करावं ही कल्पना आली आणि आमच्याकडे महाराष्ट्र एज्युकेशन बोर्डाचा मसाज थेरपी हा कोर्स चालवला जातो.
हा, वा,
आमच्याकडे मसाज थेरपिस्ट आणि योग शिक्षक सगळे उपलब्ध आहेत.
हम्म,
आणि मग कल्पना आली की आपण यांचे पाय जे थकतात, आपण जर मसाज केली तर ती खूप चांगली सेवा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की ह्या संपूर्ण पुणे ते पंढरपूर मार्गात हा सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा टप्पा आहे.
करेक्ट,
जवळपास तेहतीस किलोमीटर आणि चढण आहे घाटाची, म्हणून मग आम्ही ही ठिकाण निवडलो.
हो,
आणि या ठिकाणी आम्ही जवळजवळ आमचे दीडशे कार्यकर्ते, सत्तर पंच्याहत्तर महिला कार्यकर्ते, सत्तर पंच्याहत्तर पुरुष कार्यकर्ते आणि सगळे मिळून दिवसभरात पाच ते सहा हजार वारकऱ्यांची सेवा आम्ही करतो.
वा, सेवा,
याच्यासाठी आम्हाला भरपूर लोकांचं सहकार्य आहे.
हम्म,
आमचे कार्यकर्ते तर आहेच, पण हे सगळं जो आहे ना त्यामध्ये काही खर्चही असतो.
बरोबर,
जवळपास दीड दोन लाखाचा खर्च आमचा आहे. पण माझे एक मित्र आहेत शाळेतले, पहिल्याच वर्षी मी त्यांना ही संकल्पना दिली की असं असं करतोय आपण, तर काय अडचण आली तर तो म्हणला मी स्वतः इथे मदतीला येईन आणि काहीही अडचण आली तर मी आहे.
हम्म, वा, हम्म.
आणि ते रिटायर्ड पोलीस अधीक्षक आहेत आणि ते त्या ठिकाणी आता उभा उपस्थित पण आहेत, सुरेश केकाणे.
त्यांचं नाव काय आहे?
आणि ते आम्हाला खूप मोलाचं सहकार्य करतात.
सुरेश टेकाळे.
असे अनेक देणगीदार सुद्धा आहेत आणि मुख्य म्हणजे देणगी आहे पण कार्यकर्ते पण लागतात, तेही भरपूर आहेत.
वा, खरंच बरोबर.
महिलांचा जो विभाग आहे त्या ठिकाणी आहे जवळजवळ पंच्याहत्तर महिला आमच्या बसलेल्या आहेत. त्यांची प्रतिनिधी ऐश्वर्या जोशी म्हणून आहेत, ते सगळे मेंटेन करतात.
हम्म.
पुरुष विभाग जे आहे तो मी स्वतः बघतो. आणि अशा पद्धतीने हे सगळं काम जे चाललेलं आहे हे सगळ्यात म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिकवत होतो ते माझे शाळेतले मित्र सुद्धा इथे येतात मदतीला. हे सगळे बसलेत बघा, एक दोन सगळे शाळेतले मित्र आहेत, वर बसलेत काही, म्हणजे त्यांनाही संकल्पना आवडली.
वा वा वा, खरे.
आणि संकल्पना आवडणे ह्याहीपेक्षा ह्या मंडळींची जी आम्ही सेवा करतो ना ते डोळ्यात पाणी आणून आम्हाला सांगतात की अहो आमच्या मुलांनी कधी आमच्या पायाला हात नाही लावला, तुम्ही कोण?
हा
आम्ही म्हणलं कोण नाही, आम्ही हे सेवे करीत आहोत.
हो
तुम्ही जसे विठ्ठलाच्या दर्शनाला आसुसले आहात तर तुमच्या पायामुळे आम्हाला विठ्ठलाचं दर्शन होतं.
वा
म्हणजे इतकं चांगली सेवा आम्हाला करायला मिळते की पंढरपूरला न जाता हे दर्शन होतंय.
हो
जसं पुंडलिकानी आईवडिलांची सेवा चालू असताना विठ्ठलाला सांगितलं तू तिथेच बस, मी सेवा संपल्याशिवाय उठणार नाही, त्याला वीट दिली आहे आणि विटेवरती बसले.
हो
तसं आम्हालाही बरं वाटतं की अरे ही सेवा आहे, आम्ही या विटा त्यासाठी आणतो. त्या खाली जी वीट दिसते ना मुद्दाम आणतो की विटेमुळे आपल्याला आठवण राहावी.
हा त्याच हा वा
आलं लक्षात? तर अशा पद्धतीने हे गेले बारा वर्ष चालूच आहे. आणि आम्ही सगळे राहणारे चिंचवडचे आहेत, तिथून पहाटे आम्ही चार वाजता निघतो, कारण रस्ते जाम असतात म्हणून तिकडून यावं लागतं एक्सप्रेसने.
हम्म. हो हो.
आणि पोलिसांची परमिशन असते आम्हाला, त्यांचं पत्र म्हणजे जवळजवळ तीन चार महिने याची पूर्वतयारी चालू असते सगळी.
काय काय तयारी असते, कसं कसं करतो तुम्ही, नियोजन कसं असतं?
आता ही जी जागा आहे अशी पूर्वी जागा पलीकडे होती, नंतर हा तो फ्लायओव्हर गेल्यामुळे ती जागा आता म्हणजे खाली गेली.
हम्म. हम्म.
मग ह्यांच्या मोरया मिसाळ जे आहेत त्याचे जे मालक आहेत गायकवाड, त्यांना संपर्क केला आणि आम्ही बघितले की हा स्पॉट अगदी जवळ आहे, विसाव्याच्या शेजारी आहे आणि मोठी जागा आहे, तर आपल्याला चांगली उपयोगाची आहे.
हम्म. बरोबर.
म्हणून त्यांना रिक्वेस्ट केल्यावर ते आनंदाने हो म्हणाले. ते म्हणले काही काळजी नाही, तुमच्या जेवणाची व्यवस्था इथेच करू आम्ही.
वा.
म्हणजे जेवण खाणे जे दीडशे लोक आहेत सकाळपासून आलेले दोन्ही वरती, अर्थात आम्ही पेमेंट करतो त्याला काही, पण ते सगळं खूप छान करतात.
हम्म. हो.
आणि मालक गायकवाड आहेत आणि हॉटेलचे मालक आहेत दाभाडे, दोघं मिळून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सेवा देतात. मांडवासाठी गावातलेच लोक आम्ही सांगतो, पण तो खर्च किंवा त्याला जे काही लागेल ते सगळं ठिकाणी साहेब करतात.
हम्म. वा.
हां, म्हणजे वारकऱ्यांसाठी तेल
साधारण किती तेल लागत असेल एका दिवसात, किती?
आम्हाला बघा आता ह्या दोनशे एम एलच्या चारशे बाटल्या आणल्या होत्या, त्या ह्यावर्षी जरा प्रतिसाद जास्त आहे वारकऱ्यांचा, तर अजून दहा लिटर अजून मागवलं आम्ही, आता तिथे आणून ठेवले त्यांनी.
हा बर. हा
या चारशे बाटल्या संपल्या आणि दहा लिटर तिथे एका लिटरमध्ये अशा पाच बाटल्या आहेत, म्हणजे अजून पन्नास बाटल्या तिथे आहेत.
हा
आणि साडेपाच सहाला एकदा ही वारी पुढे गेली की मग हे लोकही पुढे जातात, मग आमचं काम सहा नंतर थांबतं.
बर.
पण जाता येत नाही म्हणून आम्ही इथे थोडंसं नृत्य भजन करत बसतो, रस्ते जाम असतात.
हा.
साडेसातला इथे जेवण करतो आणि मग आम्ही निघतो.
तर असं साधारण हे चालू
आणि किती महिने आधी सगळं हे नियोजन चालतं याच्या आधी?
तीन महिने आधी तरी करावंच लागतं सगळं.
म्हणजे साधारण एप्रिल मे पासून तुमचं ही सगळी तयारी सुरू होऊन जाते सगळं.
हो हो हो. आणि ॲक्च्युली यावर्षीचं नियोजन होतं, हे जे वारकरी येतात ना त्यांचे पाय पावसाने चिखलांनी भरलेले असतात.
हम्म. हम्म.
तर आमचं नियोजन हे टँकर लावणार होतो आणि पाय धुणार होतो.
आधी स्वच्छ करून घ्यायचं सगळं.
हां, पाय धुवून हे नॅपकिन प्रत्येकाला भेट दिलेले जाते.
हो हो
पण त्याचे काय झालं, इतका दोन दिवस पाऊस पडला की ते काहीच करता आलं नाही. इथे चिखल झाला होता, तिथे सँड टाकून घेतलेली.
हा हो हो हा
खूप म्हणजे तो आणखीन एक वेगळाच काम वाढलं आमचं.
हो
दोन दिवस एक जमीन नीट करून घेतली, मग मांडव टाकता आला.
हो.
असं आहे एकंदरीत.
नाही, अतिशय छान ही संकल्पना आहे.
हो हा, आता इथून पुढे म्हणजे तुकाराम महाराजांची पालखी खालून जाते सोलापूर रोडला, ते उरळी कांचनच्या पुढे आम्ही उद्या असतो.
देहूचं काय? बरोबर. ओके.
हे आमचा एक ग्रुप आहे. मी स्वतः जरी नसलो तरी आमचे पन्नास कार्यकर्ते आहेत, ते तिथे करतात.
हम्म
तर धनंजय कुलकर्णी म्हणून संघाचे आमचे कार्यकर्ते आहेत, ते ह्या तिथे पुढे जेजुरीच्या पुढे करतात.
हम्म. हो, मी गेल्या वर्षी बघितलंय ते.
म्हणजे हा, तर जी आम्ही सुरुवात जी केली ना त्याचा प्रतिसाद एवढा इतर काही मंडळांना ते प्रेरणादायी ठरलंय.
प्रेरणा मिळाली आणि त्यांनी सुरू केलं.
आणि आता जवळजवळ दहा ते बारा ठिकाणी हे काम चालू आहे.
वा वा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता महाराष्ट्र सरकार जे आहे त्यांनी ह्याची नोंद घेतली आणि त्यांनी पुण्यामध्ये पास आपलं जो हे विठ्ठल मंदिरापाशी थांबतात ना, तिथे ते स्वतः स्टॉल लावतात आणि ज्यांना यायचे त्यांनी सेवा करा असं सांगतात.
हम्म. वा वा वा, मस्त.
आणि बरेच लोक येतात तिथे सेवेला. असं खूप छान काम, म्हणजे आम्हाला तर आनंद आहे, वारकऱ्याला आनंद आहे, सगळ्यांनाच आनंद आहे. पण याची नोंद शासन घेते हे महत्वाचं आहे.
तेही खूप महत्वाचं आहे.
खूप चांगलं आहे.
नाही, अतिशय छान ही संकल्पना आहे.
हा,
आता आपण थोडस वारकऱ्यांकडे जाऊयात की त्यांना ही सेवा करून कसं वाटलंय. रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव सांगा,
रामकृष्ण. फुलचंद माधवराव पेटकर.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही वर्धा जिल्ह्यातून आलो.
वर्धा जिल्ह्यातून. किती वय आहे तुमचं?
वा वय आमचं सदुसष्ट.
सदुसष्ट. आणि आता कितवी वारी तुमची?
ही पहिलीच वारी आहे माझी.
पहिलीच वारी आहे.
हो,
तुम्हाला कोणी सांगितलं यायला वारीमध्ये?
वारी आम्ही चालू स्वतः.
पण कोणी कोणाचा अनुभव ऐकून आलात तुम्ही का स्वतःहूनच आलात?
तो अनुभव अनुभव पहिलाच आहे आणि पहिल्यापासून आम्ही रामनवमीची वारी करतो.
हा,
रामजन्माची वारी, चैत्र वारी,
बर.
गौळ ते पंढरपूर.
हा,
आता या वर्षी पहिली वारी आळंदी ते आळंदी ते आता पंढरपूर.
आषाढी पहिल्यांदाच करता तुम्ही. मग आता हा जो टप्पा तुम्ही पार केला, दिवे घाटातला अवघड टप्पा, किती पाय दुखतायत
हो हो, आहे वय आहे दुखताच ना.
आणि किती ठिकाणी थांबलात मध्ये मध्ये?
आम्ही दोन तीन ठिकाणी थांबलो.
बरं, जेवण केलं का?
नाही, आज उपास आहे, एकादशी आज. हो हो
एकादशीचा उपवास आहे, काही काही ठिकाणी चाललंय वाटप.
हो हो,
बरं, आता मला सांगा, तुम्ही ही जी मसाज सेवा घेतली कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटलं, आनंद आनंद.
हा, आनंद वाटतोय? तुमचा चेहराच खूप काही सांगतोय. मगाशी मी तुम्हाला बघितलं होतं, थोडा त्रासदायक चेहरा होता आणि आता एकदम खुल्ला आहे, फ्रेश वाटतंय.
हो हो, फ्रेश वाटलं. हो,
तुम्हाला वाटलं होतं की अशी सेवा आपल्याला मिळणार पुढे जाऊन? अंदाज नव्हता असा काही?
अंदाज नव्हता.
बरं, खरंच आहे, पुण्याचं काम आहे अगदीच.
हे फार पुण्य आहे,
आणि याच्यातनं प्रेरणा घेऊन खूप सारे ग्रुप अजून सुरू झाले जे ही सगळी सेवा देत आहेत, त्यामुळे ते अजूनच मोलाचं कार्य आहे.
याला ह्या सेवेला पार नाही आहे.
खरंच आहे.
तुका म्हणे मज घडू यांची सेवा, परी माझ्या दव्या पार नाही.
वा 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 वा. अतिशय सुंदर ही सेवा आहे आणि याच्यातनं जवळपास सहा सात हजार वारकऱ्यांची सेवा केली जाते.
नॅपकिन तुम्ही घेऊन जा, हे तुम्हाला घेऊन जा.
त्यातून त्यांना जो आनंद मिळतोय तो त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. त्या माऊली, मला सांगा, किती वर्षांपासून तुम्ही वारी करताय?
खरं सांगायचं तर माझी फक्त दुसरीच वेळ आहे.
दुसरीच वेळ. आणि गेल्या वेळेला कसा अनुभव होता तुमचा?
मागच्या वेळेला मसाज वगैरे काही नव्हता ना, त्यामुळे खूप दुखलेलं.
हा, खूप दुखले होते.
हा, आता मला गोळे वगैरे आले होते, ते आता जरा तरी बरं वाटतंय.
आणि आता कसं वाटतंय मग, तुम्ही मालिश घेतली? हा,
आता गेल्यास जराही होईल, नाही का झोप लागेल ना चांगली, त्यामुळे.
बरं, वा वा वा, हो हो. आणि जेवण झालं की नाही तुमचं अजून?
नाही अजून नाही, फराळ आता करायचा, एकादशी फराळ करायचा.
आता एकादशी असते त्याच्यामुळे. वा वा, किती जणांची दिंडी आहे तुमची?
आमचे शंभर दीडशे लोक आहेत.
आणि तुम्ही का करताय वारी?
खरंच हाऊस सगळे बघून आपल्याला सुद्धा उत्स्फूर्त असं वाटतं ना, आनंद होतो की आपणही करावं.
कुठले आहात तुम्ही?
मी आनंदी पुण्यात, त्यामुळेच हा त्यामुळे पण घरच्या संसारातून होत नाही ना, मग आता आज झालं, त्यामुळे
आळंदीचेच आहात. माऊलींच्याच गावावरून आलेले आहात तुम्ही. आम्ही याच्याबद्दल काय बोलणार? हा, नाही, तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आणि योग विद्याधामचं खरंच खूप कौतुक, खूप मस्त त्यांनी मसाज केलेला आहे. Thank you.
चला, रामकृष्ण हरे. ही सेवा घेऊन वारकऱ्यांना नेमकं कसं वाटतं हे आपल्याला सांगायची गरज नाही, त्यांचे चेहरेच सगळे काही सांगतात. ज्या वेळेला आपण दिवे घाटाच्या वरच्या बाजूला उभे राहतो त्यावेळेला सगळे वारकरी दमलेले असतात, त्यांचा चेहरा निस्तेज झालेला असतो. पण ज्या वेळेला इथे मसाज सेवा त्यांना मिळते त्यानंतर त्यांचे जे चेहरे प्रफुल्लित होतात, पूर्ण त्यांना चैतन्य पुन्हा येतं, अतिशय एनर्जीने ते भरलेले असतात आणि पुढचा जो एक आठ दहा किलोमीटरचा टप्पा आहे ते ते सहज पार पडतात. त्यामुळे मला असं वाटतं की ही योग विद्याधाम यांनी जी सेवा सुरू केलेली आहे पिंपरी चिंचवडकरांनी, ती अतिशय मोलाची आहे आणि यातून आपण सुद्धा प्रेरणा घेऊ शकता. आपल्याला या यांच्या सेवेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा मैत्र जीवांचे. रामकृष्ण हरी.